नमस्कार मित्रांनो, जय हिंद. महाराष्ट्र सुरक्षा बल म्हणजेच एम एस एफबद्दल एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो. बघा, काही उमेदवारांनी गैरहजेरी दिलेली होती प्रशिक्षणासाठी, तर त्यांना दोनदा संधी देण्यात आलेली होती. आता ही सरळ तिसऱ्यांदा संधी देण्यात येत आहे. आणि बघा, चार चार दोन हजार पंचवीस म्हणजेच चार तीन दोन हजार पंचवीस मित्रांनो, यांनी डेट थोडी करेक्शन आहे. तर कालचंच परिपत्रक आहे मित्रांनो. बघा, दिलेलं आहे महाराष्ट्र सा राज्य सुरक्षा महामंडळ, महाराष्ट्र शासनाचे वैधानिक महामंडळ, प्रशिक्षणासाठी बोलवण्यात येणाऱ्या अकराशे एकावन्न पुरुष उमेदवारांसाठी सूचना. तर मित्रांनो, खूप मोठं पत्र आहे, सविस्तर वाचून सांगतो. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळातर्फे महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई भरती सन दोन हजार एकवीस मधील प्रतीक्षा यादी यादीतील उमेदवारांच्या महामंडळात पुरुष सुरक्षा रक्षक कंत्राटी पदासाठी निकष पडताळणी करून भरती प्रक्रिया सन दोन हजार तेवीसपासून राबविण्यात येत असून त्यामध्ये आपली पोलीस भरतीतील प्रतीक्षा यादीतील व इतर पात्र निकष पडताळणी करून आपली अंतिम यादीमध्ये भरती प्रक्रियेद्वारे महामंडळासाठी प्रशिक्षण निवड करण्यात आली होती. महामंडळाच्या धोरणाप्रमाणे प्रशिक्षणास पाठवण्यासाठी संदेश देऊन तीन संधी देण्यात येतात. त्यानुसार आपणास प्रशिक्षण सत्र चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट म्हणजेच की बॅच क्रमांक चौसष्ट, पासष्ट, सहासष्टमध्ये आपणास प्रशिक्षणासाठी बोलवण्यात आले होते. परंतु प्रशिक्षण सत्र सहासष्टमध्ये प्रशिक्षणासाठी अतिरिक्त उमेदवार हजर आले हजर झाल्यामुळे उर्वरित सर्व उमेदवारांना परत करण्यात आल्यामुळे आपणास विशेष बाब म्हणून प्रशिक्षणाची एक अंतिम संधी देण्यात येत आहे. तसेच प्रशिक्षणासाठी संदेश देऊन उमेदवाराच्या प्रशिक्षणासाठी प्रतिसाद मिळत नसल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे सोबत जोडलेल्या यादीतील अकराशे एक्के अकराशे एक्कावन्न उमेदवारापैकी जे उमेदवार महामंडळ सुरक्षा रक्षक भरतीच्या प्रशिक्षणास इच्छुक आहेत, अशा यादीत नमूद उमेदवारांनी मंडळाकडे ऑनलाईन गुगल फॉर्मद्वारे अर्ज भरणं आवश्यक आहे. जे उमेदवार गुगल फॉर्म भरून प्रशिक्षणासाठी इच्छुक असल्याबाबत महामंडळास कळवतील, त्याच उमेदवारांना आगामी काळात होणाऱ्या प्रशिक्षण सत्रात प्रशिक्षणासाठी महामंडळातर्फे पाठवण्यात येईल. तर बघा मित्रांनो, दोन नंबरचा पॉईंट आहे, प्रशिक्षणार्थी उमेदवारांनी H T T P S form Google link जे आहे यावरती गुगल फॉर्म भरणे आवश्यक आहे. सदरची लिंक चार तीन दोन हजार पंचवीस ते दहा तीन दोन हजार पंचवीस म्हणजेच मित्रांनो सात दिवस ही गुगल लिंक अवेलेबल राहील. रोजी सायंकाळी पाच वाजतापर्यंत चालू असेल. तरी सदर कालावधीतच गुगल फॉर्म भरण्यास विनंती विनंती करणाऱ्या उमेदवारांना प्रशिक्षणासाठी संधी देण्यात येईल. नंबर तीन आहे, गुगल फॉर्मद्वारे विनंती अर्ज करणाऱ्या उमेदवारांना प्रशिक्षणास इच्छुक नाही असे गृहीत धरून त्यांची नावे महामंडळाच्या प्रतीक्ष प्रशिक्षण विभागाच्या या प्रतीक्षा यादीतून रद्द करण्यात येईल याची नोंद घ्यावी. प्रशिक्षणासाठी हजर होताना प्रशिक्षण शुल्क म्हणून सुरक्षा अनामत रक्कम पंधरा हजार, ज्यात दहा हजार नॉन रिफंडेबल आणि पाच हजार रिफंडेबल. म्हणजेच मित्रांनो, जेव्हा तुम्ही ट्रेनिंग करता, ट्रेनिंग केल्यानंतर तुम्हाला जो मेस खर्च, कटिंग वगैरे आहे तो दहा हजार खर्च असतो आणि ड्युटी जॉईन केल्यावर तुम्हाला पाच हजार वापस मिळतात महामंडळाकडून, भरणे आवश्यक याची नोंद घ्यावी.
सुरक्षा रक्षक पदाचे पंचेचाळीस दिवसांचे मूलभूत प्रशिक्षण हजर होताना प्रशिक्षणात सक्षम असल्याचे वैद्यकीय प्रमाणपत्र, चरित्र पडताळणी सादर करणे आवश्यक राहील. म्हणजे पोलीस व्हेरिफिकेशन तुम्हाला आवश्यक राहील मित्रांनो. नंबर सहाचा पॉईंट आहे, सोबत जोडण्यात आलेले सहपत्र. नंबर एक, प्रशिक्षणासाठी हजर होतानाच्या अटी व शर्ती माहिती देण्यात आली आहे. तर मित्रांनो, महामंडळाच्या एम एस एफच्या वेबसाईटवरती ज्या अटी शर्ती आहेत, नियम, त्याबद्दल सर्व इन्फॉर्मेशन दिलेली आहे. बघा, अश्विनी सानप भापोसे, पोलीस अधीक्षक तथा महाव्यवस्थापक भरती प्रशिक्षण अतिरिक्त कारभार, महाराष्ट्र सुरक्षा बल म्हणजेच एम एस एफ. तर मित्रांनो, एक ते एक अकराशे एकावन्नपर्यंत उमेदवाराची यादी आहे. बघा, recruitment merit list, application number वगैरे. तर हे जे उमेदवारांची लिस्ट आहे मित्रांनो, ही लिस्ट आहे जे तेरा हजार उमेदवार बोलवले होते त्यामधील काही उमेदवारांचे नाव आहे, काही दहा हजारमधील उमेदवारांचे नाव आहे की ज्यांना प्रशिक्षणासाठी बोलवण्यात आलं होतं पण ते हजर राहिले नाही आणि काही अतिरिक्त उमेदवार आल्यामुळे त्यांना परत करण्यात आलेलं होतं. तर हे जे उमेदवार गैरहजर राहिले यांना एक संधी देण्यात येत आहे तिसऱ्यांदा. दोनदा परत संधी देण्यात आली होती, आता ही शेवटची संधी आहे. तर मित्रांनो, बऱ्याचशा उमेदवारांचे कॉल मेसेजेस आपल्याला झाले होते की एम एस एफच्या ट्रेनिंगबद्दल आम्हाला सर परत घेतील का घेतील का. तर मित्रांनो, बघून घ्या तुमच्या यादीत नाव आहे का आणि सविस्तर लिस्टमध्ये नाव बघून घ्या आणि गुगल लिंक भरून घ्या मित्रांनो. तर अशा प्रकारची अपडेट आहे. तर एम एस एफच्या वेबसाईटवर सुद्धा ही पी डी एफ तुम्हाला भेटून जाईल आणि आपल्या Helping M K म्हणजेच आपला पोलीस भरतीचा जो ग्रुप आहे पंधरा हजार निवेदन, त्यामध्ये ही यादी टाकून देईल. तर भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांना लाईक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा नवीन असेल तर. M S F home guard police भरती किंवा इतर कोणत्याही एक्झामबद्दल आपण व्हिडिओ बनवत असतो. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.